अपघातात दुचाकीस्वार युवकाचा मृत्यू तर युवती जखमी. Khamgaon ते मेहकर रोडवर अज्ञात वाहनाची दुचाकीला धडक. भरधाव वेगातील अज्ञात वाहनाने धडक दिल्याने दुचाकीस्वार युवकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक तरुणी गंभीररित्या जखमी झाली आहे. ही घटना काल रात्री मेहकर रोडवरील आवार नजीक घडली. आवार येथील अक्षय तुळशीराम सातपुते वय वर्षे 23 हा युवक व एक युवती हे काल 14 जानेवारीच्या रात्री 9:20 सुमारास दुचाकी क्रमांक MH 28 BN 5323ने आवार शिवारातील शेतातून येत होते. दरम्यान टोलनाक्याजवळ भरधाव वेगातील अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जबर धडक दिली. या अपघातात अक्षय सातपुते याचा जागीच मृत्यू झाला, तर त्याच्यासोबत असलेली तरुणी गंभीररित्या जखमी झाली आहे. त्यामुळे तिला उपचारासाठी Khamgaon येथील रुग्णालयात भरती करण्यात आले. या घटनेने आवार गावात हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणी सागर श्रीराम गावडे यांच्या तक्रारीवरून Khamgaon ग्रामीण पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.